परंतु आमचं कुठल्याही कुठे जायचं आमच्या हातात असतं, पण निघायचं आमच्या हातात नसतं. माणूस भेटला किंवा आमचं काम त्या आपल्याकडे बस असते सुळसाहेब, हात दाखवा गाडी थांबवा, तसं काम आहे आमचं. हात दाखवलं की थांबावं लागतं, त्याचं समाधान करूनच पुढं निघावं लागतं. त्यामुळं आम्हाला मला यायला उशीर झाला, याबद्दल मी सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. माझ्यामुळं कार्यक्रमाला उशीर झाला, परंतु एवढ्या सुंदर अशा कार्यक्रमाला तुम्ही मला खरं तर लातूरकरांनी बोलवलं. माझं लातूरचं तसं नातं म्हणजे मी शाहूला होतो इथं शिकायला सुळसाहेब. तुम्ही म्हणला आम्ही तुमच्याकडे बघून शिकलो, आम्ही तुमच्याकडे बघून त्यावेळेसपासून तुम्ही इथले नेते होता सुळसाहेब. आम्ही कॉलेजला असताना मी अकरा बारा माझी लातूरला शाहूला झालेली आहे. त्यामुळं या लातूर शहरातल्या प्रमुख नेत्यापैकी आपण एक होता. हे आम्ही तुमचं नाव ऐकून होतो, भेटण्याचा योग आज आला. विनायकराव पाटील साहेबांना पण आम्ही लहानपणापासून म्हणजे शाळेत असण्यापासून कॉलेज असण्यापासून त्याचं नाव ऐकलेलं आहे, कधी फक्त योग आला नव्हता. त्यामुळं अशा या सगळ्या व्यक्तीच्या समोर आज बोलायची संधी मिळते. लातूर आणि धाराशिव हा वेगळा जिल्हा नव्हता. आपण जरी आज लातूर हा मूळ धाराशिव जिल्हा एकच, आपण एकाच जिल्ह्यातले सगळे, परंतु तुमचं नशीब चांगलं, तुमचं विभाजन झालं आणि स्वर्गीय विलासराव देशमुख देशमुखांसारखं दृष्ट नेतृत्व तुम्हाला लाभलं. त्यामुळं मोठा भाऊ मागच राहिला, लहान भाऊ खूप पुढे गेला. ठीक आहे, पण आता उदाहरण द्या सांगतो. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी मांजरा नदीवर आपल्या बॉर्डरपासनं आपल्या हद्दीपर्यंत बॅरेज बांधले आणि आम्ही आत्ता बॅरेजसाठी झटतोय. म्हणजे मांजरा नदी आमच्याच तालुक्यात नाही येते, कळंब तालुक्यातनं धाराशिव जिल्ह्यात येते. एक एक बॅरेजसाठी आता मी आमदार झाल्यापासनं मी प्रयत्न करतोय, लातूरमध्ये होते ना, आमच्याकडे का होत नाहीत? आपलं महाविकास आघाडी सरकार असताना त्या बाबतीत सर्वे झाला, एस्टिमेट झाले, दुर्दैवानं सत्तांतर झालं. आणि आताची जी राजकीय पद्धत आहे की विरोधी पक्षाच्या आमदाराला आपल्या विरोधातला म्हणजे तिथली जनता पण विरोधातली असं समजून जी ट्रीटमेंट दिली जाते. खरं तर मीडियानं या बाबतीत बोललं पाहिजे. मी विधानसभेतही बोललो, आम्ही तुमचे विरोधक असो, म्हणजे तत्वाने विरोधक, आमची काय दुश्मनी नाही त्यांची, पण आम्ही जर पक्षीय विरोधक असलो तर आमच्या जनतेची चूक काय? आमच्या बॅरेजेसचं आम्ही सुरुवात केली दोन हजार बावीस पासनं, बावीसला सुरुवात केली होती, त्याची एस्टिमेट सर्वे झाले, पण सत्ता बदलली, त्यांनी बासनात गुंडाळून ठेवलं. आजही झटतोय आम्ही. आज राज्य सरकारनं तुमच्याकडे तेरू नदीवर संजय बनसोडे साहेबांनी बहुतेक करून घेतली बॅरेज. मी त्यापासून प्रयत्न करतो की मांजरा नदीवर सुद्धा बॅरेज झाले पाहिजेत, तेरणा नदीवर बॅरेज झाले पाहिजेत. पण यासाठी कुठेतरी ह्या अशा गोष्टीला सुद्धा राजकारण बघितलं जातं. ही खरं तर महाराष्ट्राची संस्कृती नव्हती. आजही ज्यावेळेस विधानसभेत जुने आमदार जे सिनियर आमदार आहेत हे सांगताना सांगतात की स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असताना, स्वर्गीय मुंडे साहेब असताना जी महाराष्ट्राची संस्कृती होती किंवा ज्या महाराष्ट्राचं पुरोगामी महाराष्ट्राची संस्कृती, राजकीय संस्कृती, तिथं विरोधक फक्त निवडणुकीपुरता असायचा किंवा विकासात कुठेही विरोधक आपला असा भेदभाव केला जायचा नाही, ती संस्कृती आता बदललेली आहे. त्यामुळं आम्हाला आमचं दुर्दैव आहे की आम्हाला असे नेतृत्व लाभलं नाही.
तुमचं सगळ्यांचं सुदैव आहे की असं द्रष्ट नेतृत्व तुम्हाला लाभलं, त्यामुळे लातूर लातूर आमच्यापासनं वेगळा जरी झाला तर खूप पुढे गेला. परंतु निश्चितच आमचाही प्रयत्न राहील की आम्हीही तुमच्या बरोबरीला येऊ, कारण शेवटी आपण भाऊ भाऊच आहेत. लातूर असेल किंवा धाराशिव असेल, आपण काय वेगळे नाहीत. मोठा भाऊ लहान भाऊ, लहान भावाला तरी कसं वाटेल की मोठा भाऊ मागं पडलेला. त्यामुळे आपल्यालाही सगळं मिळून करायचंय, पण आम्हाला सत्तेची अडचण येते. एका बाजूला आपले तत्व येतात, एका बाजूला सत्ता येते, पण असंच नव्हतं पहिलं कधी. मला आज एवढंच सांगायचं की आपल्याला, मी मराठवाड्याच्या बाबतीत नेहमी बोलत असतो की मराठवाडा ही संतांची भूमी म्हणून आपण ओळखली जातो. ही संतांची भूमी नाही फक्त, ही सहनशील लोकांची भूमी आहे. आपण जसं पश्चिम महाराष्ट्रात उदाहरण सांगतो मी, आता शक्तीपीठच्या बाबतीत जसा विरोध कोल्हापूर सांगलीला होतो तसा विरोध आपल्या मराठवाड्यात होत नाही. आपल्यात फूट पाडली जाते, कुणाच तरी मोजणी करून घेतली जाते, पण पश्चिम महाराष्ट्रात त्यांना दारात उभं देत नाहीत. एक उदाहरण मला नेहमी पश्चिम महाराष्ट्राचं आठ कोल्हापूरचं आठवतंय. तिथं मटणाचे भाव वाढले म्हणून आंदोलन झालं होतं आणि आपण अन्याय मात्र पिढ्यानपिढ्या सहन करतो. मग कदाचित निजामाची राजवट आपल्याकडे असल्यामुळे आपल्याला सवय लागली असेल असं मला वाटतं. पण आता आपल्या हक्काच्या पाण्याच्या बाबतीत आता सरकारनं घोषित केलं, तुमच्याकडे एवढी पाण्याची तरी अडचण नाही. आमच्या जिल्ह्यात खूप मोठं दुर्भिक्ष आहे. दर पाच वर्षातनं तीन वर्ष दोन वर्ष दुष्काळ असतो, तीन वर्ष चांगला पाऊस असतो. चोपन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी हे राज्य सरकारने ठरवलं की पश्चिम वाहिनी नद्याचं मराठवाड्याला द्यायचं. मराठवाड्यासाठी चोपन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आहे. पण मराठवाडा म्हणजे काय, मी विधानसभेतही बोललो, संभाजीनगरला एक पाणी परिषद झाली त्या ठिकाणी बोललो. मी त्यांना सांगितलं मराठवाडा म्हणजे संभाजीनगर, जालना हे वरचे जिल्हे नाही, फक्त जायकवाडीत पाणी आणलं म्हणजे मराठवाड्यात पाणी आणलं नाही. आम्ही मराठवाड्याच्या शेवटच्या टोकाला आहेत. लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्याचा तुम्ही हिस्सा ठरवा. मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली पाटील साहेब मी की आमच्या आठ जिल्ह्यात मराठवाड्यातले ह्या चोपन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी पाण्याचं त्याच्या क्षेत्रप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याचा हिस्सा ठरवा आणि ते पाणी सगळ्या जिल्ह्याला त्याच्या हिस्स्याप्रमाणे कसं मिळेल ह्याचं नियोजन तुम्ही करा. कारण मी तुम्हाला उदाहरण सांगतो मराठवाड्याचं सहनशील लोकांचं. दोन हजार चौदा साली पार गोदावरी खोऱ्यातनं पार खोऱ्यातनं गोदावरी खोऱ्यात पाणी आणायची प्रशासकीय मान्यता झाली. त्याचा डी पी आरचं टेंडर निघालं आणि पाटील साहेब दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस आहे, अजून त्याचा डी पी आर फायनल झालेला नाही. कशामुळे झालेला नाही? कारण पार नार गिरणा हे पाणी पार खोऱ्यातनं नार खोऱ्यात नेलं, नार खोऱ्यातनं गिरणा खोऱ्यात नेलं. म्हणजे आपल्या हक्काचं पाणी गिरणात घेऊन गेले. आपल्या नंतरची मंजुरी त्यांना पाणी उपलब्ध प्रमाणपत्र मिळालं आणि पाणी उपलब्ध प्रमाणपत्र देताना त्यांनी भेदभाव काय केला पाटील साहेब, ज्यावेळेस गो पार खोऱ्यातनं पाणी गोदावरी खोऱ्यात द्यायचं पाणी ज्यावेळेस विषय आला त्यावेळेस त्यांनी पाणी उपलब्ध प्रमाणपत्र देताना तलांकाची जी अट आहे म्हणजे त्या डोंगर डोंगराच्या ह्याच्यापासनं पाचशे तालांकापर्यंतच धरणं बांधायची परवानगी मराठवाड्यासाठी दिली, त्यामुळे पाणी उपलब्धता कमी झालं. आणि त्याच खोऱ्यातलं पाणी, पार खोऱ्यातलं पाणी गिरणा खोऱ्यात देताना ती आठ साडेतीनशेवर आणली. मग असा भेदभाव का? आपलं दुर्दैव असं आहे की आपण बोलत नाही या बाबतीत काय. आता किती लोकांना ही गोष्ट माहीत आहे हे माहीत नाही. मी विधानसभेत बोललो आणि विधानसभेत मागणी केली, चौकशी झाली पाहिजे. म्हणजे एकाच खोऱ्यातलं पाणी मराठवाड्यात देताना वेगळा न्याय आणि त्याच खोऱ्यातलं पाणी उत्तर महाराष्ट्रात देताना वेगळा न्याय. आणि दोन हजार चौदा पासून आजपर्यंत आपला दोन हजार पंचवीस पर्यंतला त्या डी पी आरला सात कोटीची मंजुरी होती. आजपर्यंत पंचावन्न कोटी रुपये खर्च झाले डी पी आर बनवणार, परंतु डी पी आर फायनल नाही. आणि दोन हजार सोळाला मंजूर झालेलं पाणी नारपार गिरणाचं, त्याचे डी पी आर झाला, त्याची निविदा प्रक्रिया झाली आणि त्याची कामं आता चालू आहेत, पण आपला अजून डी पी आर फायनल व्हायचं आहे. आता ह्या बाबतीत असंच आहे. पश्चिम वाहिनी नद्याचं पाणी पाणी कुठून येणार? नाशिक नगर आणि मग जायकवाडी. नश नाशिक नगरचे लोक सहजसहजी पाणी पुढे येऊ देणार नाहीत. जोपर्यंत आपण आपला हिस्सा ठरवून घेत नाहीत तोपर्यंत आपल्याला पाणी मिळू शकत नाही. आणि ह्या बाबतीत सुद्धा आम्ही विधानसभेत बोललो, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनाही याबाबत मी निवेदन दिले, त्यांना भेटून सांगितलं आपल्याला पाणी आणणं अवघड नाही. ते जर पाणी आपण गोदावरीमध्ये पाणी येणार आहे त्यांचं, आपला हिस्सा ठरवून जे आपल्या हिस्साचं पाणी आपल्या तीन जिल्ह्याचं बीड, लातूर, धाराशिवचं, तर ते पाणी आपल्या माजलगावपर्यंत कॅनॉल आहे दीडशे किलोमीटरचा गोदावरीपासून, त्या कॅनॉलपासनं कुंडलिका एक चाटू साठवून तुला धारूरपाशी तिथं एक लिफ्ट केली, तिथून केज केज तालुक्यातल्या नदीमधनं थेट मांजरा धरणात पाणी येऊ शकतं ग्रॅव्हिटीनं. आणि मांजरा धरणातून एक लिफ्ट केली, आमच्या वाखरवाडी तलावात सोडलं तर तेरणा मध्यम प्रकल्पात पाणी येतं. म्हणजे मांजरा आणि तेरणा धरण फक्त पासष्ट किलोमीटर जर पीडीएन म्हणजे पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कनं हे पाणी आपल्या दोन्ही जिल्ह्याला म्हणजे तीन जिल्ह्याला बीड, बीड मार्गे जाणारं लागतं पाणी, बीड, लातूर आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्याचं शाश्वत सिंचन ह्या पाण्यातून होऊ शकतं. पण आपण ह्याला वेळ लागेल. पण जर आपण मागितलंच नाही, आपण जर आपल्या हक्कासाठी बोललोच नाहीत, आजकाल काय म्हणजे कुठल्याही चॅनलचं आपण बघतो टी आर पी ज्या गोष्टीला त्याला जास्त प्रसिद्धी मिळते. मी जर एखादं इथं वक्तव्य वेगळं केलं तर ह्याला वेगळी प्रसिद्धी मिळेल. पण अशा गोष्टीला हा लढा उभारण्यासाठी किंवा हे जे जनजागृती करण्यासाठी मीडियानं आणि लोकप्रतिनिधी मिळून काम केलं पाहिजे आणि सर्वसामान्याचा रेटा त्या दृष्टीनं पाहिजे असं मला वाटतं. जोपर्यंत सर्वसामान्याचा रेटा ह्या गोष्टीसाठी नसेल तोपर्यंत कुठलीही गोष्ट ही सहजसहजी होणार नाही. किंवा कुणालाही आम्हाला काय असतं मताचं लोक लोकांचं आपलं काय झालंय साहेब, आपली लोक विमान अनुदानाच्या बाहेर यायलाच तयार नाहीत. किती मिळतो विमा, किती मिळतं अनुदान? ह्या वर्षीचं विम्याचं आपलं लातूर धाराशिव जिल्हे दरवर्षीचे विम्याच्या बाबतीतले सगळ्यात जास्त विमा भरणारे जिल्हे आहेत. सरकारनं काय केलं सुळसाहेब यांनी निवडणुकीच्या आधी प्रति आता लातूरमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, आमच्या धाराशिव जिल्ह्यात सुद्धा खूप मोठं नुकसान. मागच्या चार दिवसापासून मी तेच पाहणी करत फिरतो, एवढं मोठं नुकसान आहे. आज जरी सोयाबीन हिरवं दिसत असलं तरी त्याला मूळकूच मानकूच आणि शेंगावरला करपा जे ह्युमिडिटीनं तयार होतं ह्या गोष्टीची लागण झालेली आहे. आणि मध्ये जो खंड पडला पावसाचा ह्याच्यामुळं खोडमाशी, ह्या सगळ्या रोगामुळं आपलं उत्पन्न निमस्व येत नाही. आणि हे एका बाजूला असताना त्यांनी तेरा हजार सहाशे रुपये जी आपली नुकसान भरपाई मागच्या वर्षी पाहिजे निवडणुकीच्या आधी होती ती नुकसान भरपाईची रक्कम कमी करून आठ हजार पाहिजे, नुकसान भरपाईची रक्कम वाढवली पाहिजे तर उलटी केली, कमी केली, आठ हजार पाचशे नुकसान भरपाईची रक्कम आणली. आणि पीक विमा योजनेत आपण जे तुमच्या लातूर जिल्ह्यात असेल किंवा आमच्या धाराशिव जिल्ह्यात असेल कुठलीही अतिवृष्टी झाली किंवा कुठलंही नुकसान आलं तर आपण ते ट्रिगर होते चार, म्हणजे अतिवृष्टी झाली, मध्ये पावसाचा खंड पडला, हे चारही ट्रिगर काढून टाकले आणि फक्त पीक कापणी प्रयोगावर आता नुकसान भरपाई मिळणार आहे, ती अशक्य आहे. कारण पीक कापणी प्रयोगात उंबरठं उत्पन्न ही अशी अट आहे की ह्या अटीमुळं आपलं उंबरठं उत्पन्न एवढं कमी आहे, म्हणजे आमच्या जिल्ह्यात सात आठ क्विंटल प्रति हेक्टरी आहे, म्हणजे एकरी पावणे तीन तीन क्विंटल जर सोयाबीन निघालं तर ते शंभर टक्के उत्पादन गृहीत धरलं जातं. त्यामुळं ह्या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीसाठी लढा उभारणं गरजेचं आहे, कारण ह्या गोष्टी मूळ गोष्टी बाजूला राहतात, गोष्टी दुसऱ्याच गोष्टी पुढे येतात. काल परवा बातमी बघितली मी एक, तहसीलदारांना निलंबित केलं शासनानं, गाणं म्हणलं म्हणून शासनाची प्रतिमा मलिन झाली. मग मला त्यांना विचारायचं आहे, शासनाची प्रतिमा ज्यावेळेस एखादा मंत्री सिगरेट ओढत तिथं पैशाची बॅग होते त्यावेळेस मलिन होत नाही का? एखादा मन एखादा आमदार एखाद्याला ठोसा मारतो त्यावेळेस मलिन होत नाही का? एखादा म्हणजे मलिन होते तर तुम्ही तुमच्या वागण्यातून सुद्धा त्या गोष्टी दिसल्या पाहिजेत असं मला वाटतंय. एखाद्या अधिकाऱ्याला कारवाई करायची पण एका बाजूला ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी सुद्धा कुठेतरी मागं पडत चालल्यात. माझं इथं मीडियाला बनसोडे साहेब तुम्हाला तुमच्या सर्व सहकार्याने विनंती आहे, जाधव साहेब तुमच्या सहकार्याने विनंती आहे, ह्या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत. ज्या गोष्टीला टी आर पी मिळतोय ह्या गोष्टी न करता ज्या समाजाच्या गरजेच्या समाजाच्या हिताच्या गोष्टी आहेत ह्या जर पुढे आल्या तर निश्चितच आपला आपला देश किंवा आपलं राज्य, आजकाल तुम्ही म्हणता तसं हुकुमशाहीच आहे, म्हणजे काय दाखवायचं काय नाही हे सुद्धा आजकाल म्हणजे कुठली बातमी दाखवायची चॅनलवर, कुठली बातमी चालवायची कुठली नाही, हे मालक सगळे लोक चॅनलचे तर सगळे खाजगी म्हणजे उद्योगपतीच आहेत. त्यामुळे खऱ्या गोष्टी लोकांपुढे आणण्यासाठी या स्थानिक पातळीवर जी वृत्तपत्र आहेत ह्यांनी सक्षमपणे काम केलं तरच निश्चित जे होऊ घातलेली हुकुमशाही आहे यापासून आपल्या देशाची आपल्या राज्याची सुटका होऊ शकतं. एवढंच मला बोलायचं आहे, मी आपला जास्त वेळ घेत नाही. मला एवढंच सांगायचं होतं की आपण आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्या भागाच्या विकासासाठी लातूर धाराशिव वेगळं न मानता आपण सगळेजण मिळून स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांना तुम्ही दुसुळ साहेब सांगितलं तुम्ही आयडियल आहेत साहेब, आम्ही विलासराव देशमुख साहेबांचा आदर्श बघूनच त्यांच्याकडे बघूनच राजकारणात काम करतोय. ते व्यक्ती जर मुख्यमंत्री असताना फोन उचलू शकत असेल तर आपण साधे आमदार आहेत.
त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री असताना जर स्वतःचे फोन उचलत असतील, त्यांचे किस्से आम्ही ऐकले, ते का वडापाववाल्याचा फोन त्यांनी उचलला आणि गाडी सोडायला लावली, मग ते मुख्यमंत्री असताना जर फोन उचलू शकत असतील तर आपण साधे आमदार खासदार आहेत तर आम्ही का उचलू शकत नाही, लोकांचा वेळ का देऊ शकत नाही? हे बघून आम्ही त्यांच्याकडे बघूनच आम्ही राजकारण करतोय. आणि निश्चितच त्यांनी जो विकासाचा आपल्याला जे मार्ग दाखवला ह्या दृष्टीने आपण सगळ्यांना आपण सगळ्यांनी मिळून आपल्या दोन्ही जिल्ह्यांना पुढे न्यायचं काम इथून पुढच्या काळातही करू. आणि परत एकदा जाधव साहेबांचं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मला याला बोलवलं, आपल्या संवाद साधण्याची संधी दिली याबद्दल आभार म्हणून माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.